पाऊस म्हणजे चिखलसरा, पाऊस म्हणजे मरगळ, पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी, पाऊस म्हणजे रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच, पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात. ही कविता म्हणजे जणू काही सगळ्या गृहिणींच्या मनातली, हो ना मैत्रिणींनो? कारण आधी पाऊस खूप आवडत असतो, पण आताशा पाऊस पडायला लागला की नको वाटतं. पाऊस म्हणजे वाढीव कामं असंच वाटायला लागतं. कारण पाऊस सुरू झाला की घरामध्ये खूप दमटपणा वाढतो, जास्तीची स्वच्छता करावी लागते. शिवाय सतत ओली कपडे बाल्कनीतून आत घ्या, आतून फॅनखाली टाका, तिथून पुन्हा ऊन आलं की गॅलरीत घ्या, हे दिवसभर असंच चालू असतं. चला आज पावसाळ्यात सुद्धा आपलं घर कसं फ्रेश ठेवायचं ते बघूयात. तर ही आहे माझी ड्राय बाल्कनी. खरं तर kitchen च्या बाजूच्या ह्या बाल्कनीला ड्राय बाल्कनी का म्हणतात काय माहिती, कारण सतत तिथं काहीतरी कामं सुरू असतात, त्यामुळे ती ओलसरच राहते. तर इथंच माझी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. तर सुरुवातीला आधी मी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. पावसाळ्यामध्ये आपल्या घराबरोबरच आपल्या घरातली जी उपकरणं आहेत ना, तर त्यांचीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. तर झालं असं की मागच्या आठवड्यामध्ये खूप जास्तीचा पाऊस होता आणि त्यासोबत वारा वगैरे सुद्धा होता आणि लाईट सतत ये जा करत होती. नेहमीप्रमाणेच मी मशीन लावली होती, पण माझं एवढं तिकडे लक्ष नव्हतं आणि सततच्या फ्लक्च्युएशनमुळे मशीन बंद पडली. फ्लक्च्युएशनमुळे हा जो वरती बोर्ड असतो ना, मेन बोर्ड, त्याला पी सी बी म्हणतात, तर तोच गेला. ही मशीनला ऑलरेडी पाच वर्ष झालेली, त्यामुळे वॉरंटीमध्ये नव्हती आणि त्यामुळे त्याच्या दुरुस्तीला पाच हजार खर्च आला. तर खर्च आला तो आला, पण ऐन पावसाळ्यात जर अशी मशीन बंद पडली तर तुम्ही विचार करा, एवढं वाढीव काम झालं ना. कारण कपडे हाताने धुणं आलं, बरं धुवायचं तर जाऊ देत, पण सुकवायचे कसे? ही मशीन बंद पडल्यानंतर आम्ही ऑनलाईनच याची तक्रार केली. मग ते दुसऱ्या दिवशी आले आणि त्याच्यानंतर मग चार दिवसानंतर तो पार्ट आला आणि त्याच्यानंतर मग बसवले. असं करण्यामध्ये आठ दिवस गेले. यामुळं कपडे धुवायचे, परत ते नेऊन टेरेसवरती सुकत घालायचे, कारण की घरामध्ये ओली कपडे कसे ठेवणार ना, बाल्कनीत सगळं पाणी गळत राहतं, त्यामुळे ते टेरेसवर सुकत घालण्याचं एक वाढीव काम लागलं. बरं त्याबरोबरच तुम्हाला एक छानशी गोष्ट दाखवते की जेव्हा मी कपडे सुकायला टाकायला जात होते ना, तर तेव्हा हे बघा इथे बाजूच्या बिल्डिंगच्या इथे ना चाफ्याचं झाड आहे, इतकी सुंदर फुलं आलेली आणि वरती टेरेसवर मी शक्यतो जास्ती जात नाही, पण कपडे सुकत घालायच्या निमित्ताने मी वरती जात होते, तर इतका छान वास येत होता. बघितलं तर इतकी सुंदर चाफ्याला फुलं आलेली ना, खरंच ही फुलं बघितली आणि चिडचिड जरा कमी झाली. पण खरं सांगू का, आपला बायकांची खरी जवळची मैत्रीण म्हणजे वॉशिंग मशीन आहे, कारण आपलं काम खूप सोपं करते ती. त्यामुळं घरातल्या उपकरणांची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे आहे. तर थोड्याशा दुर्लक्षामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि जे दुरुस्त करायला आलेले त्यांनी सांगितलं की तुमच्या एरियामध्ये चार पाच वॉशिंग मशीन बंद पडण्याच्या कंप्लेंट आलेल्या आहेत आणि त्यातलीच एक माझ्या मैत्रिणीची सुद्धा होती. आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये इलेक्ट्रिक वस्तूंची काळजी घ्यायला पाहिजे आणि म्हणूनच हे तुमच्याशी शेअर केलं. नाही तर आता घर फ्रेश कसं ठेवायचं ते बघूयात. तर जवळजवळ सगळ्यांच्याच घरी सकाळी सकाळी असा सीन असतो kitchen मध्ये, कारण सगळ्यांच्याकडेच नाश्ता जेवण वगैरे बनत असतं. आणि जिथं एवढे सगळे पदार्थ बनवले जातात ना, तर तिथं पसारा किंवा ओटा खराब हा होणारच, त्यामुळेच कॉक्रोच किंवा चिलटं माशा हे येतात. तर आता ते येऊ नयेत म्हणून काय करायचं, तर जेव्हा सकाळी आपण भाज्या चिरत असतो किंवा कांदा टोमॅटो चिरत असतो तेव्हा त्याची जी टरफलं वगैरे असतात तर ती अशीच ओट्यावरती न टाकता एक भांडं करायचं नेहमीच आणि त्याच्यामध्ये ती टाकून द्यायची. म्हणजे चिरतानाच ते भांडं जवळ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे तो एक्स्ट्राचा पसारा पण होत नाही. कितीही आपण प्रयत्न केला ना तरी ओट्यावरती काही ना काहीतरी सांडत राहतच. ओट्यावरती जे काही सांडलं असेल ना तर ते आधी भरून घ्यायचं. हा वगैरे सांडला असेल तर पुसून घ्यायचं किंवा त्यापेक्षा लगेचच ओटा क्लीन करून घ्यायचा. म्हणजे जिथं अन्नपदार्थ असे सांडलेले असतात ना तर त्या ठिकाणी लगेचच माशा किंवा चिलटं येतात. त्यामुळे भांडी जरी नंतर घासणार असाल तरीसुद्धा खरकटं वगैरे लगेचच काढून डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर बघा आपण दुधाच्या पिशव्या असतात तर ते दूध तापवल्यानंतर रिकामी पिशवी टाईल्सला अशी चिटकवून ठेवतात, तर तसं न करता लगेचच धुवून ती प्लास्टिकचा जो वेगळा कचरा असतो त्यामध्ये टाकून द्यायची. आणि तीच पिशवी जर अशीच वॉलला चिटकवून ठेवली तर खराब वाससुद्धा येतो kitchen मध्ये आणि त्याशिवाय ओलसरपणामुळे चिलटंसुद्धा येतात. त्याच्यानंतर शेगडीच्या वरची सुद्धा जी टाईल्स असते ती रोजच्या रोज अशी धुवून घासून घ्यायची, नाहीतर चिकटपणामुळे तिथे सुद्धा चिलटं येण्याची शक्यता असते. आणि पूर्ण जो ओटा आहे ना रोजच्या रोज असा धुवून कोरडा करायचा. आणि ज्या रॅकमध्ये आपण भांडी घासून ठेवतो ना तर तो रॅक अधूनमधून असा खालती सुद्धा काढून ठेवायचा, कारण सतत तिथे तशीच रॅकमध्ये भांडी ठेवली तर रॅकच्या खाली सुद्धा ओलसरपणा येतो, त्याच्यामुळे सुद्धा चिलटं येतात. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये जेव्हा झाडं अशी भरपूर लावलेली असतात ना तेव्हा तर विशेष काळजी घ्यायला लागते, कारण झाडांमुळे मच्छर येतात. तर पावसाळ्यामध्ये झाडांना पाणी जास्त नाही घालायचं. तर तुम्ही बघताय की झाडांच्या मुळाची जी माती आहे ना तर ती किती अशी सुकलेली आहे, फार ओलसर अशी नाही आहे. थोडं कमीच पाणी घालायचं, अगदी चिखल नाही झाला पाहिजे. आणि अधूनमधून झाडांची कटिंग सुद्धा करायला पाहिजे. तर तुम्ही बघितलं की इकडची काही झाडं आहेत ती मी या हॉलची जी गॅलरी आहे तिथं शिफ्ट केली आहेत आणि काही इंडोर प्लांट्स आहेत तर ते सुद्धा आता मी पावसाळ्यामध्ये हॉलमध्ये किंवा kitchen मध्ये ठेवत नाही. मी तर म्हणते की पाण्यामध्ये आपण मनी प्लांट वगैरे लावतो तर आता पावसाळ्यामध्ये तसं करू नका, किंवा केलं असेल तर सतत पाणी बदलत राहा. आणि जेव्हा पाऊस कमी असेल तेव्हा सगळ्या खिडक्या वगैरे आहेत तर त्या ओपन ठेवा आणि फॅन जोराचा चालू ठेवा, म्हणजे घरामध्ये कोंदटपणा किंवा दमटपणा वाटणार नाही आणि खराब वाससुद्धा येणार नाही. आणि तुम्हाला आवडत असेल तर घरामध्ये तुम्ही रूम फ्रेशनरसुद्धा मारू शकता. पण सतत रूम फ्रेशनर मारणं काही चांगलं नाही, कारण त्यामुळे ॲलर्जीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे शक्यतो नॅचरलीच आपलं घर कसं फ्रेश ठेवता येईल ते बघायचं. आणि यासाठी रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवा लावताना धूप लावला ना म्हणजे मग मच्छरसुद्धा येत नाहीत आणि घरामध्ये एक सुगंधसुद्धा राहतो. आणि घरामध्ये सतत रूम फ्रेशनर मारण्यापेक्षा त्याच्याही पेक्षा छान असा सुगंध देणारी एक गोष्ट म्हणजे ही पोटपोरी. तर ही मी डीमार्टमधून आणली आहे, पण ही कुठल्याही सुपरमार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. बेसिकली ही सुगंधित सुकवलेली अशी पानं असतात. वॉर्डरोबमध्ये वगैरे ठेवताना एखाद्या छोट्याशा डिशमध्ये किंवा बाउलमध्ये जरी ठेवलं ना तरी सगळ्या कपड्यांना मस्त असा मंद सुगंध येत राहतो. मी तर असे छोटे छोटे डिश असतात ना तर त्यामध्ये भरून कपाटामध्ये ठेवून टाकते. अजिबात कपड्यांना कुबट वास येत नाही. आणि तुम्ही कुठेही ठेवू शकता, हॉलमध्ये, kitchen मध्ये, जिथं ठेवाल ना तिथं छान असा सुगंध येत राहतो. तर हॉलमध्ये ठेवताना एखाद्या काचेच्या बाउलमध्ये वगैरे ठेवलं तर दिसायला सुद्धा खूप छान दिसतं आणि अगदी कमी किमतीमध्ये रूम फ्रेशनरचं काम हे करतं. थोड्या दिवसानंतर त्याचा वास निघून जातो, तर त्याच्यावरती तुम्ही तुमचा आवडता एखादा परफ्यूमसुद्धा स्प्रे करून ठेवू शकता किंवा थोड्या दिवसानंतर पुन्हा ही पानं बदलायची. तर माझ्याकडे हे असं एक कासव आहे, तर त्याच्यामध्ये खरं तर पाणी ओतून ठेवायचं असतं, पण पावसाळ्यात मी ते ठेवत नाही. तर त्याऐवजी हे असं त्याच्यामध्ये टाकून ठेवली ना पानं, तर दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं आणि खरं सांगू का, सुगंध तर इतका छान येतोय ना, म्हणजे तुमच्याकडे कोणी गेस्ट आले तर लगेचच विचारतील की कसला एवढा छान सुगंध आहे ते. याशिवाय तुम्ही घरामध्ये सेंटेड कॅन्डल्स असतात नाही बघा बाजूला आहे, तर त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. पण त्यापेक्षा सुद्धा मला हे जास्ती चांगलं वाटलं आणि किती कमी किमतीला आहे बघा, नव्याण्णवला मी हे डीमार्टमधून आणलंय. किती कमी पैशामध्ये आपलं घर आपण सुगंधित करू शकतो. आता kitchen हे एक असं ठिकाण आहे जिथं सतत काही ना काहीतरी पदार्थ हे बनले जातात आणि त्यामुळेच कॉक्रोच होतात, कारण कुठेतरी थोडंफार तरी काही सांडलेलं असतं किंवा कार्डबोर्ड वगैरे असतात तर त्याला सुद्धा होतात. तर काय करायचं की डांबर गोळ्या असतात ना, तर त्या ज्या ट्रॉली असतात त्याच्या खालती जास्त पण नाही टाकायच्या, कारण डांबर गोळीचा सुद्धा वास असतो ना, तर तो खूप उग्र असतो.
टाकून द्यायच्या आणि तो
आपणच सतत kitchen मध्ये असतो, त्यामुळे खूप जास्ती डांबर गोळ्या टाकल्या तर तो वास सहन सुद्धा होत नाही.
सगळ्यात
खालची जी ट्रॉली असते तर तिच्या खालती एक जरी डांबर गोळी टाकली तरी पुरेशी आहे आणि असं पंधरा ते वीस दिवसानंतर एकदा करायचं. काही जणी सिंकमध्ये डांबर गोळी टाकून ठेवतात, तर तसं नाही करायचं, कारण की आपण सतत तिथं भांडी ठेवत असतो किंवा तिथं काहीतरी खरकट वगैरे सांडलेलं असतं, म्हणजे आतली एक अजून एक जाळी असते ना, तर सतत मग ती गोळी अशी बाहेर काढायला लागते. तर त्यापेक्षा तिथं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर ही जी डांबर गोळी आहे ना, ती सिंकच्या खालती नेहमी टाकून ठेवायची, कारण तिथं थोडासा दमटपणा वगैरे असतो आणि खरं सांगायचं तर तिथंच कॉक्रोच जास्ती होण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथं एक दोन तरी डांबर गोळ्या टाकून ठेवायच्या. त्याच्यानंतर बेसिनमध्ये सुद्धा डांबर गोळी टाकून ठेवायची. सिंक, बेसिन, बाथरूम अशा ठिकाणी कॉक्रोच जास्ती होतात, त्यामुळे तिथं ह्या डांबर गोळ्या टाकून ठेवायच्या आणि उरलेल्या ज्या डांबर गोळ्या असतात तर त्या व्यवस्थित पॅक करून आपल्या हाताशी येतील अशा ठिकाणी ठेवायच्या, म्हणजे जेव्हा कधी आपल्याला हव्या असतात तेव्हा त्या लगेच मिळतात. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये दमट हवामानामुळे किंवा कपडे ओलसर राहिल्यामुळे फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, तर अशा वेळेला घरामध्ये कॅन्डीड पावडर असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे लगेचच रिलीफ सुद्धा मिळतो, अगदी एका वापरामध्ये सुद्धा रिलीफ मिळतो.
आहे.
त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये कॅन्डीड पावडर ही असायलाच पाहिजे. दिवसभर एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर रात्रीचं kitchen क्लिनिंग हे मस्ट आहे, कारण रात्री जर तुम्ही तुमचं kitchen स्वच्छ असं करून ठेवलं ना तर खरंच कॉक्रोच येण्याची शक्यता अजिबातच नसते. त्यामुळं रात्री आपले सगळे जेवण वगैरे झाल्यानंतर kitchen असं कोरडं करून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंक आहे ना, तर ते घासून घ्यायचं, त्याच्यामध्ये अजिबात भांडी वगैरे टाकायची नाहीत, कारण तिथूनच जास्तीत जास्त कॉक्रोच किंवा चिलटं वगैरे येत असतात किंवा खराब वाससुद्धा तिथून येत असतो. तर मघाशी मी म्हटल्याप्रमाणे सिंकमध्ये डांबर गोळी न टाकता व्हिनेगरचं असं पाणी करून एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये ठेवायचं आणि तो स्प्रे आहे तो रोज रात्री सिंकमध्ये किंवा तुम्ही ओट्यावर सुद्धा करू शकता. या व्हिनेगरच्या वासाने अजिबात कॉक्रोच चिलटं येत नाहीत. आणि घरामध्ये माशा जर येत असतील तर आता आमच्याकडे काही येत नाहीत, पण माशा जर येत असतील तर लादी पुसताना पाण्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकून त्याने लादी पुसून घ्यायची, त्या वासाने माशा येत नाहीत. आणि शिवाय पंधरा दिवसातून एकदा तरी वॉशिंग मशीन आहे ती क्लीन करायला पाहिजे. टब क्लीनचा ऑप्शन असतो, तर त्याच्यामध्ये क्लीन करताना पाण्यामध्ये व्हिनेगर थोडंसं टाकलं ना तर मशीनमध्ये कुबट वास येत नाही. या प्रकारे आपल्या घराची पावसाळ्यामध्ये काळजी घ्या, घर फ्रेश ठेवा. आणि पाऊस म्हणजे नुसता वैताग आणतो असं न म्हणता सुंदर पावसाचा आनंदसुद्धा घ्या. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा.